पतंग आपल्या आपल्याकडे पतंग सगळे सगळ्या प्रकाराचे आहेत. पेपरचे आहेत, नॉर्मली छोटे मोठे मीडियम सगळे साईजचे आहेत आपल्याकडे. आणि तो आमचा माल सगळं गुजरातवरून येतो.
मांज्यामध्ये काय प्रकार आहे?
मांज्यामध्ये प्रकार आपल्याकडे सगळं हेच आहे, बदामी मांजा, बदामी मांजा.
दोघांमध्ये पतंगाचा रेट काय आणि मांज्याचा रेट काय आपल्या इथे?
नॉर्मली पतंग आमच्याकडे तीन रुपये, पाच रुपये, दहा रुपये, वीस रुपये, पंधरा रुपये अशी पतंग आहेत सगळे पेपरचे.
मांज्याचं
मांज्यांमध्ये व्हरायटी आहे, दीडशे रुपये, शंभर रुपयाची चरखीमध्ये रोज आहे, असा असतो. या प्रकारचे रील येतात सगळे, बदामी मांजे येतात नॉर्मलवाले.
त्याचा काय रेट आहे?
ते शंभर रुपये, ऐंशी रुपये, दीडशे रुपये, ते क्वांटिटीवर डिपेंड असतो त्याच्यावर.
ग्राहकांची काय मागणी आहे?
नाही, हिचं आपल्या न- नवी मुंबईमध्ये हे हे, अं, तसा क्रेज नाही की जसे तुम्हाला धारवाला मांजा पाहिजे, हेवी मांजा पाहिजे, फक्त उडवतात त्या हिशोबाने नॉर्मल बदामी मांजाच जातो.
नवीन बिल्डिंग कुठे पाहिजे?
हां, नॉर्मल फक्त उडवण्यासाठी मकर संक्रांत आपल्याला उजवायचं आहे त्या हिशोबानेच घेतात.
माझ्यामध्ये धागा नॉर्मल ना नायलॉनचा मांजा तो कोणत्या बॅन कोणत्या प्रकारचा मांजा आहे?
नायलॉन मांजावर बॅन आहे दादा. बॅन. बदामी, बदामी मांजा.
बदामी मांजा. तुमचं नाव काय?
माझं नाव मनीष.
हं.